तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहे आपल्या आजीकडे दौलताबाद या ठिकाणी आजीला भेटण्यासाठी. तर आपल्या घरातून आपण निघलेलो आहे आता. तर आता चप्पल वगैरे घालू आणि जाऊ आपल्या आजीला भेटायला. तर मित्रांनो, आम्ही निघलेलो आहे आता, गाडीमध्ये बसलेलो आहे आणि गाडीमध्ये बसून आम्ही चाललेलो आहे आपल्या प्रवासाला. तर बघा, तुम्ही बघू शकता, हे आहे आमच्या गाणेगावचा छोटा समुद्र. पूर्ण कपाशी पाण्यामध्ये गेलेली आहे इथं. हे बघा, इथं लोक मासे पकडत आहेत. छोट्या छोट्या समुद्रात पण लोक मासे पकडतात. आणि ते बघा, तुम्ही बघू शकता, ते आहे आमच्या भांगशी मातागड. तर हे बघा मित्रांनो, हे ते या भाऊचं ट्रकवरचं सामान खाली पडलेलं आहे. हे काय आहे आपल्याला माहीत नाही, पण कोणत्या तरी कंपनीचे ते पुठ्ठे आहे. तर हे चालू ट्रकमधून खाली पडलेले आहे, भैया उचलत आहे ते. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मालीवाडा गावामध्ये. तर बघू शकता तुम्ही मालीवाडा गावाचा जो आजूबाजूचा परिसर आहे. हे बघा, हा आहे दौलताबादचा किल्ला, म्हणजे देवगिरी किल्ला आपला. एकदम सुंदर असा रोड आहे, एकदम हरियाली हरियाली, जिकडं पहा तिकडं निसर्ग ही निसर्ग. आपला विचार होता आज किल्ल्यावर जायचा, पण आज कसं आहे, आपल्याला दुकान खोलायची घरी जाऊन, त्यामुळे आपण जास्त टाइम घेत नाही. येऊ नंतर कधी किल्ल्यावरचा स्पेशल ब्लॉग बनवू आपण. म्हणजे या कमानीच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही दौलताबाद या गावामध्ये एंट्री केले असं गृहीत धरायचे पहिले लोक. तर बघा, आपण आलेलो आहे आता दौलताबादमध्ये. तर हे बघा मित्रांनो, आपण गावामध्ये घुसलेलो आहे. तर हे बघा, हे पिवळ्या कलरचं आहे आपल्या आजीचं घर. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे आजीच्या घरी. तर चला आपण आजीला भेटूया. आजी आपली वाटच बघत असेल. हे आहे आपल्या आजीचं घर. हे बघा, ही आहे आपली आजी. आजी हाय कर, असं कर, हाय म्हणा, हाय.
हाय.
हा, ही आहे आपली आजी. आणि आजीने आपल्यासाठी लाडू बनवलेले आहे. तर आपण बघू सगळ्यात पहिले लाडू कुठे ठेवले आजीनं. हे बघा, आजीने आपल्याला लाडू बनवलेला आहे डब्बा भरून एकदम मस्तपैकी. तर तुम्हाला हे लाडू खायचा आहे का? हे आहे आजीचं घर, एकदम
मला आता आवरायचंच होतं हे घर, पण लागले तर
पत्राचंच आहे, पण छोटंसं आहे, पण छान आहे एकदम. शांती शांती आहे इथं. आणि हा आहे आपला वाडा, पाठीमाग आजीचा वाडा. हे बघा, इकडं सगळं जुनं पुराणं सामान आहे माझं लहानपणीचं आहे, पण आजीने अजून पण सामान ठेवलं आहे. ते बघा, खेळायचं सामान, फुलं, हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे जिना आजीला वरती जाण्यासाठी. इथं पत्राच्या घरावर जाण्यासाठी सुद्धा जिना बनवून ठेवलेला आहे आजीनं आपल्या. हे बघा, तर आलेलो आहे आपण आता आजीच्या घरावर.
पत्रावर आलेलो आहे मित्रांनो आपण. आणि हे बघा, इथून तुम्हाला दिसन आपला देवगिरी किल्ला. एकदम स्पष्ट स्पष्टपणे तुम्हाला देवगिरी किल्ला मी दाखवतो. हे बघा, हा आहे देवगिरी किल्ला, घराच्या एकदम जवळ. तर फायनली मित्रांनो, आता आम्ही आजीच्या घरून आपल्या आपल्या घरी निघलेलो आहे. तर ड्रायव्हिंग मी करत आहे. दादा आता थोडं ड्रायव्हिंग करून थकलेला होता, तर आता आपण ड्रायव्हिंग करत आहे आणि चाललोय आपल्या घरी. गाईज, आलेलो आहे आपण आपल्या घरी. आपला आजचा जो पण प्रवास झाला तो एकदम ओके झाला. लाडू गिडू आणलेले आपण. तर फायनली मित्रांनो, आपण आपल्या घरी आलेलो आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.